अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी आणि नगर तालुक्याचे M I D C police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक साहेब, आपलं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे, कारण आपण इतकी कौतुकास्पद कामगिरी करत आहात की दोन दिवसांपूर्वीच शिंगवे येथील शेतकऱ्याला तब्बल पन्नास वाळू माफियांनी फक्त प्राण वाचले. खरोखर आपले कौतुक आहे, त्याला त्या क्षणाला मारून टाकलं नाही, कारण तीच वाट कदाचित आपण बघत आहात. इतका मोठा हल्ला झाला आहे तरी सुद्धा आरोपींना अटक केले नाहीत. आरोपींना अटक तर सोडावं, त्यांचे धंदे एक मिनिटासाठी सुद्धा बंद झाले नाहीत. चक्क वाळूंचे वाळूंचे डंपर भरून जात आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, आपलं अभिनंदन केलंच पाहिजे. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं सांगायचं म्हटलं तर या अधिकाऱ्यांना लाज वाटत कशी नाहीत. आपण बीड जिल्ह्याला जरी नावं ठेवत असलो तरी बीड जिल्ह्यापेक्षा भयानक प्रकार येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर अहिल्यानगरमधील नगर तालुक्यातील शिंगवे येथे घडला तर विशेष वाटायला नको. आणि त्यावेळेला मग ह्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं किंवा नाटकीय जो प्रकार होऊ शकतो तो जर तुम्हाला थांबवायचा असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपण बघू शकता कसं भयानक पद्धतीने तिथल्या शेतकऱ्याला क्षुल्लक कारणावरून या वाळू माफियांनी मारलं होतं. त्यांची दहशत इतकी आहे की अवघ्या पाच मिनिटात तब्बल त्यांनी पन्नासपेक्षा जास्त गावगुंडांना तिथे जमा केलं होतं. इतकंच नाही तर गाड्या भरून या गुंडांना तिथे आणण्यात आलं होतं. यामध्ये काही महिलांचा सुद्धा समावेश होता. ते फक्त असे भेटीला आले नाही तर येताना सोबत काठ्या, लाठ्या, सळाया आणि शस्त्र सुद्धा घेऊन आले होते. त्यामुळे वाळू माफियांची किती दहशत वाढली आहे आणि यावर पोलीस स्टेशनचा आशीर्वाद नसावा का असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. गावकऱ्यांनी गावात ग्रामसभा घेतली, एक दिवस गाव अक्षरशः बंद ठेवलं. जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, पोलीस स्टेशन असतील, महसूल विभागाचे सर्व अधिकारी असतील व जो मिलिटरीची जी जागा आहे त्या जागेच्या सर्व अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला व यापुढे कोणतीही आपल्या एरियातून मुरुम उपसा असेल, वाळू उपसा होऊ नये व जो साठा त्यांनी उखललेला आहे तो जप्त करण्यात यावा अशी निवेदन चक्क दिलीत. मात्र तरी सुद्धा यांच्या डोळ्यावर झापड पडली आहे की काय म्हणायचं, कोणतीही कारवाई तिथे झाली नाही व दणदणीत तिथून गाड्या डंपर भरून जात आहेत. पुन्हा शेतकऱ्यांना ज्यांनी आवाज उठवला आहे त्यांचा कदाचित काटाही काढला जाईल, मात्र हे डंपर कदापि थांबले नाहीत. त्या संदर्भात शिंगवे गावातील स्थानिक जागरूक योगेश जाधव यांनी उपजिल्हाधिकाऱ्याला फोन केला. त्यावेळेला उपजिल्हाधिकारी साहेब काय म्हणाले तुम्हीच ऐका.
नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते, बोला ना.
हा, योगेश जाधव बोलतो शिंगवेवरून.
योगेश.
जाधव.
हा, बोला ना.
काय आलं विषय, आपण जे काल अं, आम्ही तुम्हाला प्रस्ताव दिलाय, कालच्याला तुम्हाला प्रस्ताव दिला होता आम्ही.
अ हो.
आम्ही गावकरी सगळं सर्वजण आलो होतो ना.
हो हो.
त्यानंतर काय झालं, आम्ही जे स्टॉक आहे तिथं पाडले ते त्याचा पंचनामा तलाठ्यांना आम्ही सर्व गावकऱ्यांनी सांगितलं होता करायला.
हां हां हां.
तर आता जर तलाठ्यांना फोन केला तर तलाठी मोबाईल स्विच ऑफ करून टाकतात, डायरेक्ट फोन उचलत नाही.
कोण आहे तलाठी?
देशपांडे.
बर.
आणि सर्कल साहेब आहेत ना आपले,
हां.
त्यांना फोन केला सकाळपासून, मी तीन कॉल केले त्यांना.
हां.
का बुवा आम्ही इथं गावात थांबलोय पाच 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 पन्नास जण, का तिथं आम्ही तुमच्यासोबत येतो ना पंचनामा करून द्यायला.
हां हां.
तर त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही सही करता का, मला म्हटले तुम्ही सही करता का पंचनाम्यावर, म्हणलं ठीक आहे मी करतो सही पहिली.
हां हां.
आता त्यांनी पण फोन उचलायचे बंद केले.
बर.
मग सर आता याच्यावर काय केलं पाहिजे तुम्ही?
चालेल, प्रांत साहेबांना बोलतो मी आता. हं?
विषय असा आहे सर, हे कारवाई कधी करतील, एखाद्याचा जीव गेल्यानंतरच होईल ना, असं आहे ना.
हं. नाही, स्टॉक कुठे आहेत ते आता?
इथं आहे रामवाडीवर. विषय असा आहे सर, त्याच्यात दुसरा विषय असा आहे, हे म्हणजे तुम्ही या, आम्ही येतो इथपर्यंत खरे, पण सरकारी कर्मचारी आम्ही अधिकारी आमच्यासोबत पाहिजे.
हं.
आम्ही उद्या आम्ही आम्ही गेलो तर ते उद्या आमच्या बी दहशतच करतील ना.
बरोबर आहे. बोलतो बोलतो प्रांत साहेबांना मी.
हो चालेल, तुम्ही तुमच्या लेवलवर पण सर तेवढं प्लीज थोडी रिक्वेस्ट करतो आम्ही सर गावकरी.
हं? हो हो हो.
हो, Okay okay sir.
येस येस येस, बोलतो मी. Okay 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 okay.
तर हे होते उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील साहेब. राजेंद्र पाटील साहेब, खरोखर आपलेही आभार मानले पाहिजेत. आपल्याकडे इतकी पॉवर असताना सुद्धा आपण प्रांत अधिकाऱ्याला काय विचारणार आहेत? तुम्हाला शिंगवे गाव बंद होतं, तिथे हल्ला झालेला माहीत नाही का? आपण का तिथे असलेले साठे त्वरित जप्त करत नाही व त्या गाव गुंडांवर का आपण आपल्याकडून सुद्धा गुन्हे नोंदवले जात नाहीत? साहेब, आम्ही समजू शकतो आपल्याला जी महिन्याला पाकिटं येत असावीत ना, ती पाकिटं बंद होण्याची आपल्याला भीती आहेत का? शेतकरी एक मेला तरी फरक पडत नाहीत, अनेक शेतकरी आहेत, मात्र तुम्हाला येणारी पाकिटं बंद व्हायला नको याची पुरेपूर आपण काळजी घेत आहेत. या संवादामध्ये हे स्पष्ट झाले आहेत. त्यामुळे नागरिकांनो व शेतकऱ्यांनो, आपले प्राण गेले तरी चालतील, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये हा अवैध धंदा कधीही बंद होणार नाही. तसेच आपण जर M I D C police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक चौधरी साहेब, आपली सुद्धा यावेळेला आवर्जून आठवण येते. आपल्या परिसरात अनेक अवैध धंदे चालले असतील, ते ते गेले खड्ड्यात, त्याकडे आम्हाला लक्ष द्यायची गरज नाही. मात्र ज्या शेतकरी बांधवावर, ज्या शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला त्याचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. तुमचा कायदा आणि सुव्यवस्था त्याला वाचवू शक शकली नाही व वाचू सुद्धा शकणार नाही. त्याचं नशीब होतं म्हणून तो वाचला. मात्र यापुढे तो कदाचित वाचेल की नाही हे मात्र सांगता येत नाही. कारण आपण ज्या गाव गुंडांची त्यांनी नावं सांगितले स्पष्ट की कोणी हल्ला केलाय, अद्याप आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. यापेक्षा केविलवाना प्रकार काय असू शकतो आणि आपल्या पोलीस स्टेशनला सुद्धा या वाळू माफियांकडून काही लाखो रुपयांची हप्ते येतात की काय अशी माहिती आमच्या समोर येत आहे. आणि माहिती जरी आली नाही तरी तुम्ही या गावगुंडांवर किती जणांना अटक केली आहे आणि आणखी वाट नेमकी कशासाठी बघत आहेत. त्यामुळे M I D C police स्टेशनची सुद्धा या गावगुंडांना साथ आहे का आणि साथ असल्याशिवाय इतके पाच ते दहा मिनिटात शेकडो नागरिक, अक्षरशः शेकडो नागरिक म्हणलं तरी कमी पडतील, इतके पाच पन्नासपेक्षा जास्त गुंड अवघ्या पाच मिनिटात येऊ शकतात. त्यामुळे या गावगुंडांची कशा पद्धतीने नियोजन आहेत आणि पोलीस स्टेशन कशा पद्धतीने बघायची भूमिका घेते हे आपल्याला यातून स्पष्ट दिसतं.
अ, काल अ, काल एका शेतकऱ्यावरती अ, प्रकाश बबनराव प्रकाश बबनराव पुंड हे शेतकरी अ, शेती काम करत असताना त्यांच्यावरती वाळू तस्कर आणि चंदन तस्कर तस्कर असे अ, लोकांनी अ, बाहेरगावचे लोक जमून भ्याड हल्ला केला.
एका म्हणजे कोणता आहे? बर. हां हां बर.
त्यामध्ये ते अतिशय गंभीर जखमी असून त्यांच्यावर मॅक केअर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे.
तुम्ही काय आरोपी ओळखता का?
आरोपीला ओळखतो ना, गा आरोपी आमच्या गावातलाच आहे. ज्यांनी हल्ला केला तो अ, त्याचं नाव सोन्या निकम आहे, तो वाळू तस्करच आहे.
बर. हां.
आणि त्याला साथ देणारा त्याच्या साथ देणारा त्या- ज्या गाडीमध्ये ही सगळी महिला आणल्या होत्या, काळ्या कलरची स्कॉर्पिओ होती, तिचा नंबर नव्हता.
कोणत्या स्कॉर्पिओमध्ये आणलेलं आहे? त्याच्यात हां.
त्या स्कॉर्पिओमध्ये जवळजवळ दहा ते बारा अ, स्त्रिया होत्या आणि त्यांच्याकडे हत्यारं होते, त्यांच्याकडे गलोल होत्या.
त्याचं नाव काय त्या आरोपीचं?
गाडी मालकाचं नाव अ, हर्षल रमेश शिंदे.
याने ते आरोपी आणून सोडे इथं.
हा, त्यांनी त्याच्या गाडी गाडीमध्ये आरोपी आणले होते.
हां.
म्हणजे त्यांनी अ, मदतच केलेली आहे हल्ल्यामध्ये.
त्याला सह आरोपी करा तुमचं असं म्हणणं आहे.
सह आरोपी करावा याची आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मागणी.
या संदर्भात स्थानिक गावकरी असतील, महिला भगिनी सुद्धा असतील, त्यांच्यात किती दहशत आहे. शाळेत जाणारी मुलं सुद्धा अक्षरशः घाबरतात की कधी या डंपर खाली आपला प्राण जाईल. मात्र त्यांच्या पालकांना, या गरीब शेतकऱ्यांना त्यांच्या विरोधात आवाज उठवायला सुद्धा मुभा नाही, कारण पोलीस स्टेशन साहेबांचे आशीर्वाद या गावगुंडांसोबत आहेत. त्यामुळे शिंगवे गावात असे अनेक अपघात होतील, काही शेतकरी मारले जातील. आपण फक्त श्रद्धांजली वाहूया आणि अधिकारी साहेबांनो आपण अशीच पाकिटं घ्या आणि यांची धंदे जोरात चालू राहू द्या.
ती शैलेश पुंड आमच्या पुंड वस्तीवरती अं, तिकडनं मिलिटरी एरियामधनं ते ल- वाळू तस्कर नाही का वाळू घेऊन येतात.
बर.
त्याच्यानंतर आमचे मुलं शाळेत येतात जातात. काल हे आमच्या आजी यांना काल ते वाळूचं डंपर घेऊन येत होता तिकडनं. त्याचं नाव काय मला आम्ही काय त्याच्या त्यांच्या ह्याच्यात नाही माहीत पण नाही आम्हाला. पण त्यांनी काल आमच्या माझ्या चुलत सासऱ्यांना इतकं मारलं की ते आज दवाखान्यात ॲडमिट येतं. त्याच्यानंतर माझी आजी सासू आहे, त्यांना पण काल त्यांच्या बायका, त्यांच्या पाच पंचवीस बायका तिथं हजर होत्या. माणसं पण तेवढीच, त्यांनी कुठून गोळा केले ते आम्हाला काही माहीत नाही. पण आमच्या आजी आजींना पण त्यांनी काल मारलं. आजी त्या माझ्या चुलत सासऱ्यांना वाचायला गेल्या, त्यांना मारले. अजून आमच्या मायातले जे लोक येत होते त्यांना म्हणजे आमच्या जसं जसं माहीत झालं, आमच्या मायात एकदम काल माणसं कमी होते.
पोलीस
आमच्या लोकांना जसं जसं माहीत झालं तसं तसं आमचे माणसं येऊन त्यांना म्हणजे आमच्या माणसांना वाचवण्यासाठी येत होते, तसं त्यांनी आमच्या माणसांना मारत सुटले. त्यांचे इतके लोक आले ना, पाच पन्नास जण त्यांच्या आले.
पोलीस प्रशासन काही कारवाई केली नाही का?
पोलीस अं, काल त्यांनी कारवाई करून घेतली त्यांनी आता, पण काल जरा त्यांनी वेळ जास्त घातला त्याच्यासाठी.
पण आज ते आलेले आहेत आमच्यासाठी.
पेशंटला बोलताच येईना ना.
पेशंटला बोलता येत नव्हतं, त्याच्यामुळे ते पण काही करू शकले नाही. पण त्यांनी आता कारवाई लवकरात लवकर कडक करावी, कारण आमच्या मुलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे. ही दोन मुलं आहेत, आज शाळेत गेले नाही.
रमवडीवर गेले नाही. कालच्या पोरांनी पाहिलं ना, खनफाना तापलं.
रामवाडीवर त्यांची शाळा आहे, तिकडे सगळे विल्ला वस्ती आहे त्यांची. ते पोरगं शाळेत गेलं नाही. माझी पण मुलगी येते तिकडनं, गावातून रोज घरी येते. मग आमच्या मुलांच्या सुरक्षिततेचं काय? आमच्या माणसं मारले त्यांनी, आमच्या बायकांचं तर काय होऊ शकतं ना त्यांच्या सोबत आले तर. त्यांच्या बायका पण इतक्या डेंजर आमच्या माणसांना मारत होत्या.
तुमचा जीव धोका आहे त्यांच्यापासून माझ्या.
त्यांच्यापासून आमच्या जीवांना पण धोका आहे ना, आमच्या मुलांना धोका आहे. काल मी बाजार, आमचा आठवड्यातून एकदाच बाजार करतो आम्ही, तो बाजार होता काल, आम्ही कुणीच आलो नाही. ही आजी सोबत असे त्यांना मारलं, मी बाहेर आली नाही ना घराच्या.